मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, खूप दिवसापासून आपण live आलो नव्हतो युट्यूबला, आता परत एकदा आपण live आलेलो आहोत. तर बऱ्याच शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते हरभरा या पिकासाठी आपल्याला वारंवार प्रश्न शेतकरी मित्र विचारताय मित्रांनो. तर त्या अगोदर जेही शेतकरी आता live येत आहेत त्यांना आपण थोडंसं live येऊ देऊ मित्रांनो, तोपर्यंत आपण थोडंसं वेट अँड वॉच करू. तर बरेच शेतकरी थोडेसे अडचणीमध्ये सापडलेले आहेत हरभरा या पिकासाठी. तर त्या अडचणीत नेमके कोणत्या सापडले ते सुद्धा सांगतो. त्यानंतर आता नेमकी काही शेतकऱ्यांची फुलोरा अवस्थेवर होते, त्यावेळेस चुकीचे डिसिजन घेतल्या गेल्यामुळं फुलगळ असेल किंवा फुल कमी प्रमाणात लागण्याचे जे प्रॉब्लेम आहेत ते खूप शेतकऱ्यांना येत आहे. आता नेमकी घाटे लागताय, तर बऱ्याच ठिकाणी घाटे तर लागताय परंतु घाटे भरलेले नाहीये किंवा काही काही ठिकाणी घाटे सुद्धा लागत नाहीये. तर नेमकी हा इफेक्ट कशामुळे होतोय, काय काय गोष्टी आपल्या चुकलेल्या आहे, काय काय गोष्टी आपण करणं आवश्यक होतं, त्या गोष्टी करायला पाहिजे होत्या आणि आता काय करणं आवश्यक आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न जरी असतील मित्रांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जे आहे प्रश्न विचारू शकता. त्याचबरोबर आपल्या या व्हिडिओला लाईक नक्की करा. लाईक तुम्ही कराल तर ते मलाही चांगलं तर वाटेलच, जास्तीत जास्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत जाईल मित्रांनो, यासाठी लाईक करणं आवश्यक आहे. आणि कमेंट, जर तुमच्या मनामध्ये कुठले प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करा, जेणेकरून त्या प्रश्नाचं उत्तर मला देता येईल तुम्हाला, जेणेकरून आपल्या सर्व प्रश्न जे आहेत ते सुटतील. <clears throat> तर मित्रांनो, हरभरा हे पीक प्रमुख पीक म्हणून आपण त्याकडे बघतो, कारण सोयाबीन निघाल्यानंतर खूप सारे शेतकरी सोयाबीनमध्ये तूर तर असतेच असते, तूर नंतर आपण हरभऱ्याकडे सुद्धा त्याच प्रमाणामध्ये लक्ष देत असतो मित्रांनो. तर हरभऱ्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी या आपण केल्या पाहिजे, त्यासाठी आपण वारंवार व्हिडिओ हे सर्व शेतकऱ्यांना वेळोच वेळ देत असतो. यावर्षी थोड्याशा काही चुका घडल्या, त्या चुकांमुळे बऱ्याच शेतकरी अडचणीत आलेले आहेत, तर त्या विषयाकडे सुद्धा आपण जाऊया. तर आता सध्याची परिस्थिती जर म्हणाल मित्रांनो, तर सध्याची परिस्थिती अशी आहे की <clears throat> तर मित्रांनो आपल्याला एक कॉल येतो त्यामुळे कटतोय. तर सध्या परिस्थिती अशी आहे की सध्या नेमकी आपण जे आहे हरभरा या पिकासाठी काय करावं, काय करू नये किंवा आपल्या काय काय चुका झाल्या. जसं आपण सर्वात पहिले आपण अगोदरही ज्यावेळेस live घेतला किंवा शेतकरी मित्रांसाठी आपण व्हिडिओ दिला त्यावेळेस सुद्धा मित्रांनो तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला काळजी काय घ्यायची आहे, कारण यावर्षी वातावरण हे कसं राहील, कारण अजूनही थंडी आहे. कारण आता जे आहे जेव्हा फेब्रुवारी सुरू होतो थंडी कमी होते आणि थंडी जी आहे ती कमी होते आणि मित्रांनो थंडी कमी होऊन <clears throat> जास्तीत जास्त त्या ठिकाणी उन्हाळा चालू होतो आणि तो थोडासा हरभऱ्यासाठी फायदेशीर असतो, परंतु थंडी अजूनही चालू आहे. तर नेमकी या काळामध्ये आपल्याला काय काय गोष्टी करणं आवश्यक आहे ते आपण संपूर्ण बघणार आहोत. तर त्या अगोदर सद्य परिस्थितीमध्ये जर फुलोरा अवस्थेमध्ये आणि घाटे लागण्याच्या अवस्थेमध्ये तुमचं जर हरभरा पीक असेल तर नेमकी आपल्याला फुल अवस्थेमध्ये फुलगळ होऊ नये यासाठी, त्यानंतर घाटे लागण्यासाठी आणि जास्तीत जास्त जे घाटे लागलेले आहेत त्याच्यामध्ये दाणे भरण्यासाठी आपल्याला काय काय फवारणी करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ढगाळ वातावरण बऱ्याच ठिकाणी अजूनही आहे, थंडी पडतीये, धुकं सुद्धा येते. तर या वातावरणामध्ये आपल्याला एक आळीनाशक घेणं अतिशय आवश्यक आहे. आळीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणावरती आपल्याला गव्हावर सुद्धा कोणत्या वर्षी आळी पाहायला मिळाली, यावर्षी पाहायला मिळते. त्यामुळे हरभऱ्यावरती 100% आळीचं प्रमाण हे थोडंसं जास्त राहण्याची शक्यता आहे. हे झाला आळीचा विषय. आळीसाठी तुम्ही भरपूर आळीनाशक, कीटकनाशकं आहेत, इमामेक्टिन आहे, त्यानंतर प्रोपेक्स सुपर आहे, त्यानंतर अँप्लिगो आहे, कोरॅझन आहे, तुम्हाला अवेलेबल होईल, तुम्हाला रिझल्ट ज्याचे चांगले येतील त्यापैकी कोणतंही अळीनाशक मित्रांनो तुम्ही वापरू शकता. त्यानंतर येतो बुरशीनाशकाचा विषय. सकाळी सकाळी धुकं येतंय, त्या धुक्यामुळे मित्रांनो फुलगळ होणं, फुल न टिकणं, फुल कमी प्रमाणात लागणं ही मोठ्या प्रमाणात बुरशीमुळे होत असतं. तर यासाठी बुरशीनाशक तुम्ही रोको वापरू शकता, रोडोमिल वापरू शकता, त्याचबरोबर साप वापरू शकता, बाविस्टीन वापरू शकता, M45 वापरू शकता. यापैकी कुठलंही चांगलं बुरशीनाशक जे आहे मित्रांनो तुम्ही याचा वापर या फवारणीमध्ये घेऊ शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही जर तुमची फ्लोरा अवस्थेमध्ये असेल किंवा फुलामधून आता जर घाटे लागत असतील मित्रांनो तर तुम्ही <clears throat> यावेळेस जे आहे 1261चा वापर करू शकता, 1340 13चा वापर करू शकता किंवा बायोविटा एक्सचा वापर करू शकता, इसाबियनचा वापर करू शकता. यापैकी कुठलंही चांगलं टॉनिक जसं डबल आहे, पंटॅक प्लस आहे, यापैकी कुठलंही टॉनिक तुम्ही PGR वापरू शकता किंवा विद्राव्य खत जे आपण सांगितलं त्यापैकी कुठलंही विद्राव्य खताचा वापर करू शकता. सिलिकॉन बेसमधलं स्टिकर वापरणं आपल्याला फार आवश्यक आहे. सिलिकॉन बेसमधलं स्टिकर मित्रांनो तुम्ही यावेळेस 100% घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट हे खूप चांगले येतील. आणि जर तुमचा हरभरा तुम्ही लेट पेरलेला असेल का उशीर तुम्हाला पेरायला झाली होती, आता नेमकी फुलोरा अवस्थेत येतोय, तर मित्रांनो पाणी <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं पाणी व्यवस्थापन कसं करायचं, तर पाणी व्यवस्थापन करताना मित्रांनो आपल्याला काळजी घ्यायची. फुलं लागत असताना किंवा फुलं लागलेली अवस्थेमध्ये आपल्याला त्या अवस्थेत पाणी द्यायचं नाही, थोडासा ताण द्यायचा आहे. तुमची फुलगळ होणार नाही, जमिनीची जी ओल आहे त्यावरती पीक वाढ होत राहील आणि फुल सुद्धा लागेल. ज्यावेळेस पूर्णपणे 100% फुलं लागतील आणि घाटे लागायला सुरुवात होईल त्यावेळेस आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचंय. ते तुम्ही मोकळं देऊ शकता, तुषार सिंचनने देऊ शकता, परंतु आपल्याला पाणी हे त्या कंडिशनला द्यायचंय, त्या अगोदर आपल्याला पाणी द्यायचं नाही. जर तुम्ही फुल अवस्थेच्या काळामध्ये नेमकी पाणी दिलं तर फुल जे लागलेले आहे तेच लागतील, पुढची फुलधारणा जास्तीत जास्त होणार नाही. आणि फुलधारणा झाली जरी <clears throat> तरी नायट्रोजनचं प्रमाण वाढून मित्रांनो फुलाची जी गळ आहे ती होऊ शकते, फुल टिकणार नाही. त्याचबरोबर फुल न टिकलं तर पुढे घाटे सुद्धा कमी लागतील मित्रांनो आणि झाडाची जी आहे फक्त अवांतर व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ही होईल. त्यामुळे आपल्याला फुल अवस्थेमध्ये आपल्याला पाणी द्यायचं टाळायचं, पाणी आपल्याला द्यायचं नाहीये. फुल अवस्थेनंतर घाटे अवस्थेमध्ये आपल्याला पाणी देणं सुरू करायचंय. घाटे अवस्थेमध्ये जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर तुम्हाला त्यावेळेस जी आहे ती एक काळजी घ्यायची की फवारणी करायची आहे, जेणेकरून घाटे चांगले भरतील, घाट्यामध्ये दाणा हा 100% भरेल. आता बऱ्याच शेतकऱ्यांना एक अडचण, आपण ही ज्यावेळेस live घेत होतो आपल्याला खूप साऱ्या शेतकऱ्यांचे प्रश्न येत होते की नेमकी आपण हरभरा या पिकासाठी तणनाशक कोणतं वापरायचं, तर त्यावेळेस सुद्धा आपण खूप साऱ्या शेतकऱ्यांना त्यावेळेसच सांगितलं होतं की कुठल्याही प्रकारचं तणनाशक आपल्याला हरभरा या पिकावरती वापरायचं नाहीये. कुठलंही रेकमेंडेड तणनाशक आपल्या आज मार्केटला उपलब्ध नाहीये किंवा आपल्याला जेही <clears throat> म्हणताय ते वापरायचं नाहीये, जेणेकरून आपल्याला कुठला साईड इफेक्ट हा आपल्या हरभरा पिकामध्ये होऊ द्यायचा नाहीये. किंवा हरभरामध्ये आपण सध्याच्या कंडिशनला तणाचं प्रमाण तसं <clears throat> कमीच असतं, परंतु पाऊस जो पडला या पावसामुळे थोडं तणाचं प्रमाण हे वाढलं होतं. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी नवीन प्रयोग म्हणून बरेच तणनाशकं <clears throat> फवारले आणि त्याचे साईड इफेक्ट सुद्धा मित्रांनो बऱ्याच ठिकाणी दिसून आले. तर ते साईड इफेक्ट असे आले, काही ठिकाणी फुलंच नाही लागले तर काही ठिकाणी फुलं लागले परंतु घाटेच नाही लागले. ते प्रॉब्लेम बऱ्याच शेतकऱ्यांना फेस करावा लागतोय, बऱ्याच शेतकऱ्यांना या प्रॉब्लेममध्ये येतोय. म्हणजे काय होतं, आपण हरभरा तर पेरला, हरभरा दिसतोय भरपूर, परंतु त्याला फुलं लागत नाहीये किंवा घाटे सुद्धा लागत नाही. हा प्रॉब्लेम बऱ्याच शेतकऱ्यांचा होतोय. त्यामुळे कुठलाही प्रयोग करण्या अगोदर किंवा कुठलीही गोष्ट वापरण्या अगोदर त्याची पूर्णपणे चौकशी करा, ती एकदा चालतंय का, त्यानंतरच ते जर रेकमेंडेड असेल तरच ते वापरा मित्रांनो. त्याशिवाय <clears throat> शेतकरी मित्रांनो वापरू नका, तुमचं नुकसान हे मोठ्या प्रमाणावर होऊ शकतं. बऱ्याच शेतकऱ्यांचं झालेलं आहे, बरेच शेतकरी आपल्याला फोन करत असतात. त्यामुळे मित्रांनो आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. ते पीक कोणतंही असो, तुम्ही कोणत्याही पिकामध्ये कुठलंही तणनाशक वापरताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण तणनाशक वापरताना तण जाळतं म्हणजे ते <clears throat> कोणतं तण जाळतं हे सगळ्यात पहिले समजून घ्या. त्याचबरोबर त्या पिकामध्ये ते चालतं का, त्या पिकामध्ये त्याचं रेकमेंडेशन आहे का हे सुद्धा समजून घ्या. रेकमेंडेशन बरोबर याचं प्रमाण किती आहे, प्रमाण सुद्धा आपल्याला कमी जास्त करायचं नाहीये. मुळात कमी झालं तर चालेल, परंतु जास्त प्रमाण हे आपल्याला तणनाशकाचं वापरायचं नाहीये, जेणेकरून जर ते पीक तण जाळू शकतं तर तुमच्या पिकावर देखील इफेक्ट हे करू शकतं मित्रांनो. त्यामुळे तुमचं जेही पीक असेल ते हातचं जाऊ शकतं. बऱ्याच वेळेस बऱ्याच शेतकऱ्यांना याचे अनुभव आलेले आहेत, खूप वाईट अनुभव आलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो काळजी हीच घ्यायची आहे. आपल्याला तणनाशक वापरताना आपल्याला जे आहे पूर्णपणे माहिती घेऊन नंतरच तणनाशकाचा वापर करायचा आहे.
त्याचबरोबर ज्या पंपाचा वापर आपण करतो तो सेपरेटली वेगळा पंप आपल्याला ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्ही कीटकनाशक वापरतात तर त्यासाठी तो वापरात यायला नकोय किंवा इतर पिकावरती ज्याही फवारण्या करतात त्यामध्ये तो डबल वापरात यायला नकोय. आणि विशेष म्हणजे काळजी जी घ्यायची आहे ती आपल्याला पाणी <clears throat> जेही वापरता मित्रांनो, तुम्ही क्षारवालं पाणी शक्यतो वापरू नका. बोरवेलमध्ये क्षार असेल, पाणी क्षारयुक्त असेल तर त्याचा वापर करू नका. आणि गढूळ पाण्याचा वापर तुम्ही कीटकनाशक वापरताना असो की तणनाशक फवारताना असो, यापैकी गढूळ पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाहीये, जेणेकरून तुम्ही जीही फवारणी घेता त्याचे 100% रिझल्ट तुम्हाला मिळण्यासाठी आपल्याला चांगल्या पाण्याचा वापर करायचा आहे. आपण खर्च फार मोठा करतो आजच्या डेटला. आज जर विचार केला मित्रांनो, तुम्ही कीटकनाशक वापरत असाल किंवा तणनाशक वापरत असाल, बुरशीनाशक जेही वापरत असाल, आज 200 ते 300 रुपये प्रति पंप हा तुम्हाला त्या ठिकाणी त्या केमिकलसाठी खर्च येतो. प्लस आज फवारणी करणारा साधारण मजूर जो आहे 30 रुपयापासून 50 रुपयापर्यंत प्रतिपंप, म्हणजे तुमचा 300 ते 350 रुपये प्रतिपंप. एकरी जर 10 पंप लागत असेल तर 2,500 ते 3,000 रुपयाच्या पुढे तुम्हाला हा प्रति एकरीचा खर्च मित्रांनो येत असतो. आणि यावेळेस जर तुम्हाला त्याचे रिझल्ट मिळाले नाही तर तो तुमचा खर्च जो आहे तो वाया जातो. त्यामुळे मित्रांनो, ही जी काळजीपूर्वक मी तुम्हाला काही गोष्टी सांगतोय याची अंमलबजावणी नक्की करा. कारण काय होतं, आपण म्हणतो जाऊ द्या, हा रिझल्ट नाही आला तर आपण पुढच्या दुसरी फवारणी घेऊ, परंतु तुमचा तो जो खर्च आहे, तो जो वेळ आहे पिकाचा तुमचा, तो वाया गेलेला आहे आणि तो उत्पन्नामध्ये त्यावरती इफेक्ट नक्की झालेला आहे. 5-10% तुमचं उत्पन्न त्या ठिकाणी घटतं, म्हणजे दोन्हीकडूनही मित्रांनो तुम्ही लॉसमध्ये असतात. शेती ही आता आधुनिक पद्धतीने आणि थोडीशी विचाराने करण्याची आपल्याला आज गरज आहे. त्यामुळे आपण कोणत्या वेळेवर काय करतोय, कशा पद्धतीने करतोय याचा विचार करणं <clears throat> तेवढंच आवश्यक आहे. कुठल्या अडचणी असल्या तर सगळ्यात पहिले <clears throat> आपण ज्याही ठिकाणाहून कुठलंही कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा तुम्ही विडीसाईड म्हणजे तणनाशक जेही खरेदी करता, सुरुवातीला त्या दुकानदाराला विचारा संपूर्ण माहिती, त्यानंतर त्याचा वापर करा. ते देताय म्हणून आपण घेतोय आणि म्हणून फवारणी करतोय हा प्रकार होऊ देऊ नका. किंवा आता तुम्ही माझ्याशी कनेक्ट आहात तर मला कॉल करू शकता किंवा व्हिडिओवरती प्रश्न विचारू शकता, त्याचे रिप्लाय आपण शक्यतो देत असतो. किंवा तुमच्या परिचित कोणी BSc Agri झालेला असेल किंवा शेतीविषयक चांगले अनुभव ज्यांना आहे असे तुमच्याकडे जर येत असतील, कोणी फील्ड ऑफिसर असेल किंवा कंपनीत काम करणारे एम्प्लॉईज असतील तर त्यांना नक्की विचारा. तुमच्या ज्ञानात तर भर पडेल आणि तुमचं होणारं नुकसान सुद्धा शेतकरी मित्रांनो वाचेल. मी एवढ्या कळकळीनं विनंती यासाठी करतो, यासाठी तुम्हाला ही माहिती देतोय मित्रांनो की नुकसान झाल्यानंतर आपण काहीही करू शकत नाही. जर तुम्ही तणनाशक वापरल्या गेलं चुकीनं आणि त्याचं जर नुकसान झालं तर ते रिकवर शक्यतो होत नाही. रिकवर करायला खूप मोठा खर्च तर लागत नाही, परंतु ते रिकवर जास्त कमी गॅरंटी असते. 50%च्या वर आपलं नुकसान हे झालेलं असतं आणि नुकसान झाल्यानंतर आपण हे करण्यापेक्षा, त्यावर पस्तावा करण्यापेक्षा अगोदरच आपण जर मित्रांनो काळजी घेतली, व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर आपला जास्तीचा फायदा हा होऊ शकतो. माझं या YouTube channel मार्फत शेतकऱ्यांना जो मेसेज द्यायचा असतो तो एकच आहे की शेतकऱ्यांचा कमीत कमी खर्चामध्ये उत्पन्न वाढवणं, म्हणजे जो आपण खर्च करतोय शेतीवरती तो खर्च आपल्याला तोच ठेवायचा आहे किंवा त्यापेक्षाही खर्च कमी करायचा आहे आणि तुमचं उत्पन्न जे दरवर्षी घेता त्यापेक्षा उत्पन्न कसं वाढेल 2, 4, 5, 10% 20% त्याचा आपण प्रयत्न करत असतो. फक्त यासाठी तुम्ही जे काम करताय ते वेळेवर करा. म्हणजे जसं एखादा शेतकरी आहे की एखादं पीक लागवड केली आणि त्याने त्याची फवारणी ही पहिल्या 7 दिवसात घ्यायला पाहिजे, तर ते शेतकरी 15 दिवस 20 दिवस लांबवतात, ती फवारणी घेत नाही. का घेत नाही? तर काही अडचण नाहीये, माझं पीक व्यवस्थित वाढतंय, त्याला कुठल्याही फवारणीची गरज नाहीये, ते चांगलं आहे. परंतु मित्रांनो कुठल्याही गोष्टी तुम्हाला डोळ्यांनी डायरेक्टली दिसत नाही, त्या लक्षात येत नाही. आपल्याकडे पूर्णपणे इफेक्ट म्हणजे तुमचा बुरशीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर किंवा कुठल्या कीटकना आपल्या पिकावर इफेक्ट केल्यानंतर जेव्हा आपलं 30 ते 40% नुकसान होतं, पूर्णपणे इफेक्ट आपल्या पिकावर होतो, त्यावेळेस आपल्याला त्याचा दुष्परिणाम लक्षात येतो आणि त्यानंतर आपण ॲक्शन मोडमध्ये येतो. म्हणजे आपण फवारणी असेल किंवा हे असेल मग करतो आणि त्यानंतर आणखीन 2 दिवस लांबवतो. त्यापेक्षा तुम्ही एक वेळापत्रक बनवा, हे पीक लावल्यानंतर मला 4 दिवसात, 5 दिवसात, 10 दिवसात फवारणी करणं आवश्यक आहे. ते येवो किंवा न येवो, उलट तुम्ही 20 दिवसानंतर जो खर्च करणार आहात त्या खर्चामध्ये तर बचत होईल. त्यावेळेस जी खर्च करून फवारणी घ्यायची म्हणजे ती फवारणी जर तुम्हाला 1000, 1500, 2000च जाणार आहे, आता तुम्हाला फक्त 500 रुपयाची फवारणी करावी लागेल आणि तुमचं पुढचं होणारं नुकसान सुद्धा वाचेल मित्रांनो. त्यामुळे कुठलंही पीक घेताना एक नियोजन करा की मला या नियोजन या पद्धतीने हे पीक काढायचंय आणि माझं टार्गेट आहे की मला उत्पादन, जसं आता टरबूज उत्पादक शेतकरी आहे की टरबूज उत्पादक शेतकऱ्यांनी एक टार्गेट ठेवलं पाहिजे की मला 25 टनापासून ते 40 टनापर्यंत, कारण कोणताही वाण हा फिक्स सांगत नाही की इतकं उत्पन्न देईल, परंतु मित्रांनो त्याची एक कॅपॅसिटी असते की इतकं उत्पन्न घेऊ शकतात. आता बरेच शेतकरी 40 टनापर्यंत पण उत्पन्न काढताय आणि तोच वाण शेतकरी कधी कधी 20 टन सुद्धा काढू शकत नाही. तर मग याला कुठला वाण <clears throat> किंवा कुठला व्हरायटी आपण जबाबदारी ठरू शकत नाही. आपल्या ज्या प्रॅक्टिसेस आहे, तुमचं फर्टिलायझर आहे, त्यानंतर आळवणे आहेत, स्प्रे आहेत, या गोष्टी डिपेंड करतात मित्रांनो. त्यामुळे मिरची असेल, वेलवर्गीयमध्ये तुम्ही दोडका, कारला असेल, टरबूज असेल, जेही पीक करताय मित्रांनो त्याचं एक नियोजनबद्ध एक वेळापत्रक बनवा. वेळापत्रकानुसार कोणकोणती कामं आपल्याला करायची ते 2-4 दिवस इकडं तिकडं होऊ शकतात, परंतु यापेक्षा करू नका. कुठलंही वेळापत्रक जर आपण बनवलं त्या व्यतिरिक्त जर आपलं पीक काय बोलतंय, कुठलाही मध्येच अटॅक आला, जसं भुरी आला एकदम किंवा वेगळा अटॅक केला, भुरीनंतर नागाळी आली <clears throat> किंवा मग आळीचा प्रादुर्भाव अचानक वाढला वातावरणामध्ये बदल झाल्यामुळं, धुक्याचं प्रमाण रात्रीतून वाढलं आणि त्याच्यामुळं बुरशीचं प्रमाण वाढलं, तर या गोष्टीनुसार तुम्हाला तुमचं वेळापत्रक ही चेंज करता येतं. आणि जे वेळापत्रक केलं त्यानुसार जर चालले, वातावरणामध्ये किती जरी बदल झाले मित्रांनो तरी त्याचा इफेक्ट हा तुम्हाला दिसणार नाही. हे जर शिकण्यासारखं जर तुम्हाला बघायचं असेल तर द्राक्षावाल्या शेतकऱ्यांकडून नक्की शिका. द्राक्ष असेल, टोमॅटो असेल, त्यांचं पूर्ण नियोजनबद्ध काम असतं, तेव्हाच ते उत्पादन इतकं मोठ्या प्रमाणावर काढत असता आणि आपलं नुकसान हे वाचवत असता मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, इतर शेतकरी मित्रांना पण शेअर करा मित्रांनो. आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आता आपण आतापासून इंस्टाग्रामवर सुद्धा उपलब्ध आहोत. Agro India Guru 1 ह्या नावाने आपलं इंस्टाग्राम सुद्धा आहे, त्यावरती सुद्धा आपण शेती विषयामध्ये आपल्याला मदत होईल असे व्हिडिओ वारंवार तुमच्यासाठी टाकत असतो मित्रांनो. त्यामुळे या व्हिडिओ देण्याचा उद्देश एकच आहे की आपलं नुकसान कसं वाचवायचं, आपण नियोजन कसं करायचं, ते तुमचं पाण्याचं नियोजन असेल, फर्टिलायझरचं असेल, फवारणीचं असेल, हे संपूर्ण नियोजन जर तुम्हाला <clears throat> पिकावाईज म्हणजे वेगवेगळ्या पिकावाईज जर शेड्यूल हवे असतील की नेमकी हे पीक लागवडीपासून ते उत्पन्न येईपर्यंत आम्ही कोणकोणत्या वेळेवर कोणकोणती कामं करावी, कामाविषयी म्हणजे कोणती कामं आपण केली पाहिजे. जसं फवारणी ही आपण समजा तुम्ही टरबूज आहे, टरबूज तुम्ही लागवड केली, टरबूजचा कालावधी हा 65 ते 70 दिवसाचा आहे, तर यामध्ये एकूण फवारण्या किती झाल्या पाहिजे, त्या फवारण्या समजा 7, 8, 10 फवारण्या जर तुम्हाला करायच्या आहेत लागवडीपासून शेवटपर्यंत, तर त्या कधी कधी होणं आवश्यक आहे. म्हणजे पहिली 8 दिवसामध्ये, दुसरी 15 दिवसात, तिसरी 40 दिवसात, असं डे वाईज ते शेड्यूल विचारा. त्यानंतर फर्टिलायझर डोस असतील, सुरुवातीचा बेसल डोस, त्यानंतर नंबर 2चा विषय वॉटर सोल्युबल खतं जे आहे ते आपण कधी कधी आणि कसं द्यायचं ते असेल. त्या व्यतिरिक्त अजून जे बदल आहेत, आळवणी आपण कोणकोणत्या किती डेजला करायच्या, हे जर मित्रांनो तुम्हाला जर पिका वाईज पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे मित्रांनो. तुम्ही जेवढे जास्त कमेंट कराल त्यावरती आपण तुम्हाला व्हिडिओ देऊ वेगवेगळ्या पिकाविषयी. मग ते टरबूज असेल, मिरची असेल किंवा वेळेवर तुमचं कापूस असेल किंवा जेही पीक तुम्ही तुमच्या नियोजनानुसार घेता मित्रांनो, तर त्या ठिकाणी कोणतं काम कधी होणं आवश्यक आहे त्यामध्ये फक्त कामाचं आपण एक वेळापत्रक देऊ. त्या वेळापत्रकामध्ये हे नाही देणार की काय काय वापरायचं, परंतु एक वेळापत्रक तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कोणत्या वेळेस काय करणं आवश्यक राहील आणि त्या वेळापत्रकानुसार तुम्ही जर चालले तर 100% सांगतो दरवर्षीपेक्षा तुमचा खर्च तर वाचेलच वाचेल, तुमचं उत्पादन सुद्धा मित्रांनो खूप चांगलं 30 ते 40% उत्पादन हे वाढू शकतं. फक्त यासाठी ते वेळापत्रक फॉलो करणं हे फार आवश्यक आहे. ते वेळापत्रक जर लागत असेल तर नक्की तुम्ही मला जे आहे कमेंट करा की टरबूज विषयी टाका, त्यानंतर वेगवेगळ्या ज्या पिकाविषयी मला जास्त कमेंट येतील त्या पिकाविषयी मी लवकरच टाकेल. म्हणजे टरबूज असेल, कांदा असेल, तुमचं जेही पीक तुम्ही करता, असं काही नाही की हे आपण जवळजवळ गेल्या 12 ते 15 वर्षापासून मी इंडस्ट्रीमध्ये काम करतोय. वेगवेगळ्या शेतकऱ्यांशी भेटीगाठी असतात, वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या आपण प्रॅक्टिसेस म्हणजे शेती करण्याच्या पद्धती आपण बघतोय. प्रॅक्टिकली आपण त्या गोष्टी बघितलेल्या आहे, शिकलेलो आहोत की कोणत्या वेळेवर पीक काय म्हणतं आणि कोणत्या वेळेवर आपण काय करणं आवश्यक आहे, म्हणजे तुम्ही काम काय करणं आवश्यक आहे ते सुद्धा संपूर्ण शेड्यूल तुम्हाला त्या पिकाविषयी आपण नक्की देऊ मित्रांनो. फक्त तुमचा रिस्पॉन्स असणं आवश्यक आहे. तुमच्या प्रश्नावरती आपले व्हिडिओ राहतील. त्यामुळे ह्या live जे आहे याला कमेंट करा किंवा आपला कोणताही व्हिडिओ असेल तर त्याला कमेंट करा की कोणत्या पिकाविषयी लागवडीपासून ते उत्पादन येईपर्यंत संपूर्ण शेड्यूल हे तुम्हाला आवश्यक आहे. आपण नक्की टाकू. परत पुढच्या liveमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या तुमचं संपूर्ण वेळापत्रकमध्ये नक्की भेटू. आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर केला नसेल शेअर करा आपल्या संपूर्ण मित्रांना, लाईक केला नसेल तर लाईक करा मित्रांनो, आणि इंस्टाग्रामलाही व्हिजिट करा, फेसबुक पेज Agro India Guruला पण व्हिजिट करा मित्रांनो. असेच प्रश्न तुमच्या आपण सोडत राहू. आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो. <clears throat>